ऑरेंज कलर एनर्जीचा. माझ्या 13 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये साधारण 2-3 तरी महिला आठवड्यामध्ये येतात आणि कंप्लेंट करतात की माझा हात दुखतोय, पाय दुखतोय, कंबर दुखतीये. आणि नॉर्मली क्लिनिकल डायग्नोसिस फारसं काही महत्त्वाचं नसतं. मग हा फटीग येतो कशाने, हा थकवा येतो कशाने? तर शरीरामध्ये 750 स्नायू आहेत, परंतु या स्नायूंचा, सगळ्या स्नायूंचा वापर आधुनिक जीवनशैलीमुळे होत नाही. यामुळे एखाद्या स्नायूचा, एखाद्या भागाचा अतिवापर यामुळे थकवा येतो, तर काही प्रमाणामध्ये अजिबातच स्नायूंचा वापर न होण्यामुळे थकवा येतो. यापासून वाचण्यासाठी होमिओपॅथिक मेडिसिन्स तर तुम्हाला मदत करतातच, परंतु आयुष्यभर तुम्हाला हेल्दी लाईफ जगण्यासाठी शारीरिक आणि बौद्धिक दोन्ही प्रकारच्या एक्सरसाइज खूप गरजेच्या आहेत. 24 तासामधले 2 तास, 1 तास तुमच्या बौद्धिक एक्सरसाइजला, 1 तास तुमच्या शारीरिक एक्सरसाइजला द्या आणि हेल्दी राहा.